पेंटिंग्स, फ्रेम्स, खुर्ची, हो सगळं.
टेबल, खुर्च्या, सगळं सगळं विकायला आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज तुमच्यासाठी एक स्पेशल असा video घेऊन आलेली आहे. अमेरिकेमध्ये भरपूर ठिकाणी गराज सेल असतात, इस्टेट सेल असतात. So this is my first time going there आणि म्हणलं की तुमच्याबरोबर पण ह्या सगळ्या गोष्टी शेअर करूया. आता खूप जणांना माहिती पण नसणार की हे एक्झॅक्टली काय आहे, तर ते सगळं मी तुमच्याबरोबर हळूहळू शेअर करते. सो पहिल्यांदा कारमधनं तिथे पोहोचूया आणि मग तुमच्याशी बोलते. आता आपण आलेलो आहोत जिथे इस्टेट सेल आहे तिथे. तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगते की इस्टेट सेल म्हणजे काय. तर जर का तुम्हाला म्हणजे तुम्ही तो एरिया सोडून जाणार असाल किंवा सिटी सोडून जाणार असाल किंवा फॉर that matter country सोडून जाणार असाल तर घरातल्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या तुम्हाला विकायला लागतात. तर जेव्हा इंटरनेट वगैरे नसायचं त्यावेळेस लोक असे इस्टेट सेल, गराज सेल जास्त प्रमाणात ठेवायचे. पण आता कसं आलं आहे, फेसबुक मार्केट प्लेस आलेला आहे आणि वेगवेगळे ॲप्स पण आलेले आहेत, त्याच्यावरती तुम्ही घरातल्या सगळ्या वस्तू विकू शकता. पण अजूनही सुद्धा अमेरिकेमध्ये काही काही ठिकाणी असं ओल्ड फॅशन जसं इस्टेट सेल, गराज सेल हे चालूच असतात. मोस्टली समरमध्ये हे इस्टेट सेल आणि गराज सेल असतात, कारण की वेदर छान असतं, लोकं बाहेर पडतात आणि मग एक्सप्लोअर करतात आणि मग वस्तू पण विकल्या जातात. तर आता समर सीझन चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे. सो आमच्या घराच्या जवळपासच्या एरियामध्ये हा इस्टेट सेल होता, तर म्हणलं की आज इथे यावं, चेक करावं. आमची पण पहिलीच वेळ आहे आणि म्हणलं तुमच्या सगळ्यांबरोबर पण ही अमेरिकेतली एक स्पेशल अशी गोष्ट म्हणजे वेगळी गोष्ट शेअर करावी, कारण की तुम्हाला माहीतच आहे मी कायम वेगवेगळा कॉन्टेंट तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा ट्राय करत असते. सो आज ह्या घरामध्ये इस्टेट सेल आहे, म्हणजे घरातली प्रत्येक वस्तू विकायला आहे. तर कसं आहे, काय आहे हे बघण्यासाठी मी पण खूप जास्त उत्सुक आहे. सो चला आता जाऊया आणि बघूया. माझ्या मागे तुम्हाला दिसतच असेल तिथे इस्टेट सेलचा बोर्ड पण आहे, खूप सारे लोक पण आहेत, गाड्या लागलेल्या आहेत भरपूर साऱ्या. तर आपण पण आतमध्ये जाऊया आणि चेक करूया.
सगळ्यात आधी आम्ही एंटर केलं ते म्हणजे गराज एरियामधून आणि गराज एरियामध्ये सगळं फर्निचर ठेवलं होतं आणि जे फर्निचर होतं ते तुम्ही बघू शकता, एकदम असं अँटिक फर्निचर आहे. आजकाल जसं मॉडर्न फर्निचर असतं तसं खूप कमी बघायला मिळेल इथे तुम्हाला. त्याचबरोबर हे जे आहे ते कपडे धुण्यासाठी पूर्वी अमेरिकेमध्ये असं सिंक यूज करायचे. तर हा काय म्हणायचं वॉशर एरियामधला सिंक होता, तो सुद्धा विकायला होता. त्याचबरोबर हे टेबल छान होतं.
मला खूप आवडलं होतं हे टेबल ॲक्च्युली, पण ह्याला ड्रॉवर्स नव्हते, तर त्यामुळं मग अ, आम्ही ते घ्यायचं कॅन्सल केलं. आणि आज अ, पन्नास टक्के ऑफ होतं सगळ्यावरती. या फ्रेमची किंमत होती तीस डॉलर. खूप वेगळंच वाटत होतं, कारण की घरामध्ये जी वस्तू तुम्ही बघत आहात ती वस्तू विकायला आहे आणि एवढ्या स्वस्त किमतीमध्ये आहे. आणि सगळीकडे असे पन्नास टक्के ऑफचे बोर्ड्स पण लावले होते, जेणेकरून सगळ्यांना समजावं की आजचा जो दिवस आहे तो पन्नास टक्के ऑफ आहे, अ, जी मार्क्ड प्राईज आहे त्याच्यावरती. सो तीन खोल्या होत्या, अ, तर तीन खोल्यांमध्ये वेगवेगळे सेक्शन त्यांनी केले होते. तर इथे भरपूर साऱ्या घरातल्या छोट्या छोट्या वस्तू होत्या. अ, हे हँगर होते ज्याला आपण कपडे वगैरे अडकवतो, खुंटी म्हणतो आपण त्याला. त्याचबरोबर हा एक खूप सुंदर असा क्रोकरी अ, चा पीस होता, म्हणजे ह्याच्यामध्ये काय म्हणू शकतो, डब्बाच होता असा, त्याच्यामध्ये तुम्ही काय हवं असेल तर ते ठेवू शकता. अ, मला खूप आवडलं आणि इतकं सुंदर होतं ते.
मी एक असा video बघितला होता ज्याच्यावरती असं सांगितलं होतं की तुम्ही असं गराज सेल किंवा इस्टेट सेल जिथे असतो ना, तर तिथे तुम्ही असं सगळं स्टफ घेऊन तुम्ही काहीतरी त्याच्यातून डी आय वाय बनवू शकता. हे पण मस्त आहे ना.
हो.
नंतर मी गेले दुसऱ्या खोलीमध्ये आणि तिथे भरपूर साऱ्या वेगवेगळ्या टाईपच्या रिबिन्स होत्या. अ, ज्यांचं हे घर होतं आणि ज्यांचा हा इस्टेट सेल होता, त्या ज्या आजीच म्हणू शकते मी, खूप वयाने मोठ्या होत्या. तर अ, त्यांना ना अ, शिवणाची आवड होती किंवा फॅब्रिकपासनं त्या वेगवेगळ्या वस्तू बनवणं वगैरे हे त्यांना आवडायचं. तर त्यामुळं अ, म्हणजे ते करायच्या त्या. तर म्हणून खूप सारं फॅब्रिकशी रिलेटेड किंवा शिवणकामाशी रिलेटेड वस्तू इथे विकायला होत्या. अ, तुम्ही बघतच आहात, अ, चेतन दाखवतायत सगळ्या वस्तू ज्या काही अवेलेबल आहेत त्या. आणि अ, साईडला मी माझ्यासाठी दुसऱ्या वस्तू बघण्यामध्ये बिझी आहे की काही चांगलं मिळतंय का वगैरे. पण अ, भरपूर सारे कापड होते जे अनयुज्ड होते, छोटे छोटे कापडाचे तुकडे होते. अ, त्याचबरोबर खूप मोठी मोठी कापडंसुद्धा होती, वेगवेगळे
Rip this off.
हां हां
You know, fabric, cotton, this is all cotton and it's good fabric, so you can just rip these edges off on your shirt.
Okay. या Excuse me.
Prints होते, डिझाईन्स होते. आणि ह्या तिथे एक आजी होत्या, त्या मला सांगत होत्या की अ, तू असं सुद्धा करू शकतेस की या- याच्यापासून तू टेबल क्लॉथ बनवू शकतेस. अ, तर ॲक्च्युली त्यांनी मला ती आयडिया दिली, म्हणून मी अ, दोन तीन कापडं तिथून विकतसुद्धा घेतली.
Even toothbrush,
Hair curler काही पण,
hair curler, hair extensions.
चप्पल, छत्री,
खूप छान आहे बघ ना. दोन डॉलरला मिळेल. मोठी आहे आणि
बेस्ट डील आहे हा.
दोन डॉलरला काय आहे म्हणजे ही छत्री लिटरली वीस तीस डॉलरला विकतील बाहेर अमेझॉनवर वगैरे.
हो ना, एवढं स्वस्त आहे आणि आपलं काम होतंय ना, काही खराब नाही, काही नाही.
घेऊन टाक. काम होतंय हो. ऊन पाऊस प्लस ते छान आणि हँडल किती छान आहे.
छत्र्या तर लागतच राहतात. हँडल वगैरे बघा ना, बेस्ट आहे ना, घेऊन टाकायची.
बेस्ट आहे. घेऊन घेऊन टाक. कुठे?
तिथे होतं खूप जास्त क्रिसमसचं आणि बाहेर झाडांना लावायचे असे मोठे मोठे बॉल होते.
हा.
आणि आता आपलं आहे ना फ्रंट यार्डमध्ये एवढं डेकोरेट वगैरे केलंय तिथे मला आवड, पण ते आता नाही आहेत.
ओ, फ्रंट एक्झॅक्टली हो. नाही, कोणीतरी घेऊन गेलं.
हा,
खूप फास्ट जात आहे कारण आज शेवटचा दिवस आहे.
आणि आज सगळ्यावरती fifty percent off आहे.
fifty percent off चालू आहे. खूपच झपाझप लोक घेऊन जातात.
किचन मधलं स्टफ बघायचं का?
हा.
तर हे किचन आहे आणि इथे सगळ्या अशा अँटिक गोष्टी ठेवल्या. ते बघा ना, हे ग्लासेस वगैरे इथल्या लोकांसाठी हे खूप हे आहे ना, जे पार्टीज होस्ट करतात, डिनर्स होस्ट करतात, तर त्याच्यासाठी हे वेगळ्या वेगळ्या टाईपचे ग्लासेस.
हो, पार्टीज. कसले क्यूट आहेत ते.
I know, पण ह्याच्यातनं काय प्यायचं वगैरे ते काय माहीत नाही आपल्याला. ह्याच्यातनं मिल्कशेक वगैरे पिऊ शकतो, अल्कोहोल पण.
वाईन. हो, आईस्क्रीम.
I think हे आईस्क्रीमसाठी नाही होणार.
हे बघ ना, हे कप किती छान आहेत. एकदम इंडियन स्टाईल कप आहे ते चहा पिण्याचे.
हो, चहा पिण्याचे कप खूपच छान आहे. आता मगाशी मी बघितलं जेव्हा आलेले, इथे पूर्ण डिनर सेट होता, आता गॉन.
हो, गॉन आहे. हो, घेऊन गेले लोक.
क्रिसमस कलेक्शन आहे
ग्लासेस वगैरे कसले छान आहेत ना क्रिसमस हे.
खूप. कसले बेस्ट आहेत
हो, एकदम आणि अनटच्ड वाटतात ते.
हे. दोन डॉलरला एक आहे, म्हणजे आज एक डॉलरला एक आहे.
एक डॉलर केवढं स्वस्त कुठेच मिळणार नाहीत. हे बघ, जग्स वगैरे पण छान आहेत.
सॉल्ट पेपर शेकर ह्यांच्याकडे क्रिसमस वगैरे कसं खूप असा मोठा ह्यांचा सण आहे ना, त्यामुळं मग हे लोक खूप त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतात.
इव्हेंट आहे. हो हो,
हे salt and pepper shakers three dollar each.
मस्त आहेत.
हे जरा महाग आहे कारण की हे लिमिटेड कलेक्शन आहे.
लिमिटेड. हा, आणि जरा नवीन पण वाटतंय मला ते.
आणि जे आता विकायला नाही आहे ना ह्या घरामध्ये, तर त्याच्यावरती असं लिहिलंय not for sale, N F S. Piano आणि ऑलरेडी सोल्ड आहे.
Piano पण विकायला कोणीतरी घेऊन गेलो ऑलरेडी हे.
अमेझिंग. हे टेबल, खुर्च्या सगळं सगळं विकायला आहे.
पेंटिंग्स, फ्रेम्स, खुर्ची, हो सगळं. बॅकयार्ड मध्ये पण पूर्ण भरलंय काय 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 गोष्टी.
किती पुडिंग बाउल वगैरे ते हॉलिडे कलेक्शन सगळं गेलं, मगाशी भरपूर होतं. हे सगळे फ्लावर पॉट्स आहेत छोटे छोटे. आपण किती छान आहे ना, दोन डॉलरला मस्तच आहे.
हो, मस्त आहे.
एरवी हे सगळं केवढं महाग मिळतं आणि लिटरली हे बॉक्समध्येच आहेत, म्हणजे काय काय गोष्टी, चार्म्स वगैरे.
खूप महाग मिळतं क्रिसमस. हो, चार्म्स वगैरे. हो,
गार्डनमध्ये असं ठेवायला छान आहे ना बनी?
छान आहे हो.
मला म्हणजे असं छान वाटतं की वाटतं की घ्यावं, पण किंमत किती काय काय लिहिलं नाही ह्याच्यावरती.
ठीक आहे, काय एक दोन डॉलर असेल.
पण I think दोन डॉलरपेक्षा तरी जास्त नसणारच आहे आज.
हो, इथे सोईंग मशीन पण विकतात.
केवढं जुनं आहे ते.
हो, आणि कितीला विकतात? फोर्टी फाय डॉलरला विकतात. म्हणजे आज बेसिकली वीस पंचवीस डॉलरलाच येते.
आणि मुख्य म्हणजे ते इलेक्ट्रिक आहे, म्हणजे त्याला पॅडल पण आहे खाली.
हो, पॅडल आहे.
मला येत नाही सोईंग. ती बाई मला आता विचारत होती वरती की तुला येतं का म्हणून, नाही येत. शिकायला पाहिजे ना, ते खूप उपयोग होतो असल्या गोष्टींचा.
हो.
सगळं स्वतःचं काम स्वतः करू शकतो. केवढ्या साऱ्या फ्रेम्स, केवढं काय काय. आणि खूप वर्षापासून हे सगळ्या गोष्टी ह्यांनी साठवल्या असतील ना.
हो, भरपूर, पन्नास साठ वर्षापूर्वीपासून.
चला बिल करायचं आता बाहेर.
चला.
बाहेर मिळालं ना.
हो.
तर आता जस्ट आम्ही घरी आलो आणि म्हणलं की काय काय वस्तू आणल्या त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर कराव्या. मोस्टली आम्ही अशा काय महत्वाच्या वस्तू काही आणल्याच नाही, म्हणजे महत्वाच्या म्हणण्यापेक्षा सगळं गार्डनचं स्टफ आणलेलं आहे, नाहीतर असं जे छोटे छोट्या वस्तू असतात त्याच आणलेल्या आहेत. तर क्विकली काय आज आम्ही घेऊन आलो आणि किती डॉलरला घेऊन आलो हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. सो हा जो आहे ना हा कॅन्डल स्टँड आहे. तर मला कॅन्डल स्टँड नको आहे म्हणजे, पण मला त्याचा काहीतरी डी आय वाय बनवायचा आहे. जेव्हा बनवेन मी तेव्हा तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर करेनच. आणि तो तेच डी आय वायसाठी मला हा मोठा असा काचेचा बाऊल पण लागणार आहे. तर ते तुम्हाला कळेलच, मी व्हिडिओमध्ये दाखवेन जेव्हा केव्हा कंप्लीट होईल तेव्हा. तर ह्या दोन्ही वस्तू मला लिटरली पाच डॉलरला मिळाल्या आणि जर तसं दुकानामध्ये बाहेर विकायला विकत घ्यायला गेलं तर नक्कीच पंचवीस डॉलर वगैरे झालं असतं बिल. त्यानंतर हे मला खूप छान असे फॅब्रिक मिळाले आणि खूप मोठे मोठे आहेत हे फॅब्रिक. तर हे जे पहिलं आणलं आहे ते हॉलोवीनच्यासाठी आणलेलं आहे आणि मला हे यूज करायचं आहे टेबल क्लॉथ म्हणून. तर मला काही फारसं शिवणकाम वगैरे येत नाही, तर म्हणलं की टेबल क्लॉथ म्हणून यूज करू शकतो. सो हे एक आणलेलं आहे. हॉलोवीनच्या वेळेस ना ट्रिक ऑर ट्रीटिंगला इथे मुलं येतात, मग आम्ही बाहेर टेबल मांडतो वगैरे, मग म्हणलं त्याला उपयोग होईल. त्यानंतर हे एक आणलेलं आहे. तर हे म्हणलं की कुठल्या तरी अशाच पार्टीला वगैरे माझ्या मैत्रिणी येतात चहाला वगैरे, तर त्यावेळेस आम्ही असं छान डेकोरेशन वगैरे करतो, तर त्यावेळेस उपयोग होईल टेबल क्लॉथ म्हणून. आणि त्यानंतर हे एक असं वेगळ्याच टाईपचं टेबल क्लॉथ आहे आणि हे प्लास्टिकचं आहे. सो मी म्हणलं की काही आम्हाला असे प्रोजेक्ट वगैरे करायचे असतील सियाना शौर्यसोबत वगैरे तर हे उपयोगी होणार. त्यानंतर आणलेले आहेत ह्या दोन बास्केट. एवढी गोड आहे ही बास्केट. तर म्हणलं की आता समर आहे, आपण व्हेजिटेबल गार्डनिंग करणार आहे, तर भरपूर साऱ्या भाज्या येणार आपल्या इथे. तर म्हणलं त्या भाज्या तोडण्यासाठी म्हणून मला एक बास्केट हवी होती खूप दिवसांपासून. तर म्हणलं की ह्यावेळेस ही बास्केट छान वाटते मला, तर ह्याच्यामध्ये आपण हार्वेस्टिंग करू शकतो. आणि त्याचबरोबर हे पण एक मिळालेलं आहे, ह्याच्यामध्ये पण मिरच्या वगैरे तोडायला मस्त वाटणार. मला बघितल्या बघितल्या चेतन पण तेच म्हणाले की अरे ह्याच्यामध्ये आपण भाज्या तोडू शकतो आणि ठेवू शकतो. सो त्यासाठी हे घेतलं. ही छत्री खूप छान आहे, तर म्हणून मग छत्री घेतली आणि काहीच नाही झालेलं छत्रीला, एकदम व्यवस्थित आहे. आणि दोन डॉलरला विकत होते, दोन डॉलरला काय मिळणार आहे.
सो म्हटलं ठीक आहे, चांगली आहे. बाकी आम्हाला लहान मुलांचे खूप सारे बर्थडे पार्टीज वगैरे अटेंड करायला लागतात, सो हे पॅकिंग पेपर लागतात. तर हा छानच होता पॅकिंग पेपर. लिटरली म्हणजे फार काही यूज वगैरे पण केलेला नाही आहे, अनयुज्डच आहे, ते बघू शकता तुम्ही. तर म्हटलं घेऊया युनिकॉर्नचा. आणि त्याचबरोबर हे गार्डनमध्ये ठेवण्यासाठी छोटे छोटे दोन बनीज आणलेले आहेत, काही रिबिन्स आणलेले आहेत आणि हे दरवाजाला अडकवण्यासाठी असं हँगर आणलेलं आहे, ज्याला कपडे किंवा बॅग्स वगैरे ते सगळं अडकू शकतो. तर हे एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि हे सगळं सामान आम्हाला मिळालेलं आहे फक्त आणि फक्त पंधरा डॉलरला. एवढं सगळं सामान घ्यायला आम्हाला आरामात एक साठ सत्तर डॉलर लागले असते आणि त्यावर परत अजून टॅक्स. तर म्हटलं ठीक आहे, आता गेलोच होतो आणि आम्हाला काही काही वस्तू आवडल्या तर म्हणून मग घेतल्या. तर तुम्हाला कशा वाटल्या हे पण कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तर आता जस्ट मी एडिटिंग करत होते आणि माझ्या लक्षात आलं की काल आम्ही घरी आलो आणि त्यानंतर पुढे मी तुमच्याबरोबर ते सगळं सामान वगैरे शेअर केलं की काय काय घेऊन आले वगैरे. आणि मग त्याच्यानंतर मी video कर म्हणजे विसरूनच गेले आउटरो करायचा, म्हणजे एंड पार्ट. तर म्हटलं की आता पटकन आउटरो करून घेऊया. आणि ते सामान आणल्यावरती त्यापासून आम्ही डी आय वाय काय बनवलं हे मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. आणि आम्हाला बिलकुल राहवलं नाही. दुपारी जसंही आम्ही घरी आलो त्याच्यानंतर थोडंसं लंच वगैरे केलं आणि लगेच आम्ही ती वस्तू बनवलेली आहे आणि एवढी सुंदर झाली आहे ना, I just can't wait to share with you. पण आता ह्या व्हिडिओमध्ये सगळं सांगत बसले तर खूप जास्त मोठा होऊन जाणार video. सो I think आजचा video मी इथंच एंड करते आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी वेगळं काहीतरी शेअर करण्याचा ट्राय केला. I hope की तुमच्यापैकी खूप जणांना ह्याच्यातून थोडीशी इन्फॉर्मेशन मिळाली असेल, खूप जणांना क्युरिओसिटीनी सगळं बघितलं असेल की काय वस्तू मिळतात अमेरिकेमध्ये, लोकांच्या घरामध्ये काय वस्तू असतात आणि काय वस्तू आपल्याला विकत घेता येतात. सो येस, जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. उद्याचा video बघायला अजिबात विसरू नका, कारण की खूप दिवसांपासून तुम्ही ज्या व्हिडिओची वाट बघत आहात तो video उद्या येणार आहे. पण स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. बाय.